वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून अधिकृतरित्या उमेदवारी असलेले प्रभाग क्रमांक 11 मधील श्री सुनील ढोरे यांच्या प्रचाराची सुरुवात आज झालेली. आपण पाहू शकतो की त्यांच्यासोबत या ठिकाणी प्रचार रॅलीला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत. श्री पोटोबा महाराज मंदिरापासून असलेला हा संपूर्ण प्रभाग, या प्रभागामध्ये बाजारपेठेचा देखील भाग आहे, तसंच शहरातील इतर ठिकाणची नागरी वस्ती देखील समाविष्ट आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे व्यापारी बांधव आहेत त्यांची गाठभेट घेऊन प्रचाराचा सुरुवात या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येतोय. केवळ निवडणूक पुरतं नाही तर सततच या ठिकाणी व्यापाऱ्यांची विचारपूस करणारे हे नेतृत्व आज जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकीला सामोरे जात आहे त्यावेळेस मतदारांमध्ये देखील मोठा उत्साह असलेला आपल्याला पाहायला मिळतो. हॅलो. सर्वसामान्य मतदारांचा देखील या उमेदवारावरती विश्वास आपल्याला दिसून येतो, कारण फक्त निवडणूकच नाही तर अन्य दिवशी देखील हा जनमानसात राहणारा नेता असल्यामुळे त्यांच्या पाठीशी येथील जनता सकारात्मकरित्या उभी राहिलेली आपल्याला दिसून येते. बाजारपेठेतील हा प्रमुख भाग वडगाव शहरासाठी महत्त्वाचा आहे आणि आपण पाहतोय की साखर भरून त्यांचं स्वागत देखील केलेले आहे.
नाही, बरोबरच आहे. तुझा बी अभिमान आहे, आता तुम्ही पुढे यायला पाहिजे.
अतिशय सुंदर असं हे दृश्य, स्वागत करत असतानाच विजय मिळावा यासाठी आशीर्वाद देत असताना साखर देखील भरवून नागरिकांकडून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
प्रत्येक व्यापारी बांधवाची आस्थेने चौकशी करून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन या ठिकाणी सुनील ढोरे हे आपल्या प्रचाराचा शुभारंभ करताना दिसत आहेत.
या ठिकाणी उमेदवाराचं स्वागत अत्यंत आदराने आणि उत्साहाने करताना या ठिकाणी आपण पाहू शकतो. दादा, काय सांगाल?
100% निवडून येणारच येणार, त्यात म्हणजे त्यात डाऊटच नाही आता.
आज उमेदवार म्हणून ते तुमच्या सोबत आलेत, परंतु यापूर्वी देखील ते तुमच्या सोबत राहिलेले आहेत. काय?
कायम दोन्ही फॅमिली एक बरोबरच असतो आम्ही.
अच्छा
मागच्या किती इलेक्शन झाले त्यांच्या बरोबरच राहिलेलो विषय.
अच्छा, ताई तुम्ही काय आशीर्वाद द्याल?
निवडून यावं आणि समाजासाठी चांगले कार्य करावे याच शुभेच्छा.
हॅलो, हा केला होता, गाठभेट घ्यायची होती, गाठभेट घ्यायची होती. हॅलो, एक मिनिट फोन करतो सर.
टाटा टाटा.
ताई काय सांगाल, आज सुनील भाऊ आपल्या समोर उमेदवार म्हणून आलेले आहेत, काय त्यांना आशीर्वाद द्याल तुम्ही?
त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या पक्षात खूप चांगले कार्य घडत राहो आणि सगळी वडगावची प्रगती हो हे त्यांना सांगते. खूप खूप शुभेच्छा.
आपण त्यांच्याकडनं कशा प्रकारे कामाची अपेक्षा करता?
एक सर्वांगीण सगळ्यांसाठीच विकास, लहान मुलांसाठी गार्डन म्हणा किंवा लेडीजसाठी जर काही करत असतील तर त्यांच्यासाठी थोडं प्रोत्साहन, त्यांना जास्त प्रगतीच्या मार्गावर येण्यासाठी आणि एक औद्योगिक विकासात पण थोडी वडगावात सुधारणा झाली पाहिजे, त्यासाठीच. Thank you.
आपण पाहू शकतो की स्वतः मतदार हे त्यांच्याबद्दल विजयाचा विश्वास व्यक्त करत असताना आपल्या समस्या अडीअडचणी देखील सांगत आहेत. हा संपूर्ण प्रभाग प्रभाग क्रमांक 11 मध्ये म्हणून समाविष्ट होतो. वडगाव शहरातील नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक 11 मधला हा भाग, पोटोबा मंदिरापासून असलेला हा संपूर्ण भाग या ठिकाणी आज प्रचाराची सुरुवात सुनील ढोरे यांच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय.